मंडळी, कृषी विभागातील घोटाळ्यामध्ये क्लीन चिट मिळाल्यानंतर धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी मिळणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यावरच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिलं. अजित पवार हे पुण्यातून बोलले. माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले की, कृषी विभागाच्या घोटाळ्यांमध्ये धनंजय मुंडेंचा कुठेही दोष आढळलेला नाही. त्यामुळेच न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिली आहे. जी काही बदनामी व्हायची होती ती झाली. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये त्यांची बदनामी झाली. आता अजून एक त्यांच्या संदर्भातील गोष्ट आहे, त्याबद्दलची पोलीस यंत्रणा कार्यवाही करीत आहे. कृषीच्या बाबतीत त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत त्याबाबत न्यायालयाने निकाल दिला. ज्यांची याचिका केली त्यांनाही 1 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. आपल्याकडे न्यायव्यवस्था ही सर्वोच्च आहे, असं अजित पवारांनी सांगितलं. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी देणार का, या प्रश्नाचं उत्तरात अजित पवार म्हणाले की, त्यांच्याबाबत अजून एका गोष्टीसंदर्भात आम्ही माहिती घेत आहोत. त्याची न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर वस्तुस्थिती पुढे येईलच. अशाच पद्धतीने त्यांच्यात त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ, असं म्हणत अजित पवारांनी एक प्रकारे भविष्यात धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश करण्याचे संकेत दिले आहेत. संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा उजवा हात, म्हणजेच त्यांच्याच जगमित्र कार्यालयातून त्याने अनेक कारनामे केले आहेत. त्यामुळे मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेला होता. तरी धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी देऊ, अजित पवारांनी स्पष्ट शब्दातच सांगून टाकलं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धनंजय मुंडेंना परत मंत्रिपद मिळावं असे नक्कीच वाटत नसावं. बीड तालुक्यातील संजय देशमुख खून प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा उजवा हात आहे. त्यामुळे तुम्हाला धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळवू नये असे वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.